राज्य शासनाच्या वाधवा आयोगानं तयार केलेल्या रिपोर्टनुसार रेशन दुकानदारांना शहरी भागात 50,000 व ग्रामीण भागात 30,000 रुपये मासिक मानधन देण्यात यावे व कोरोना काळात मदत झालेल्या परवानाधारकांच्या वारसांना शासनानं आश्वासन दिल्याप्रमाणे आर्थिक मदत करावी व केसरी कार्डधारकांना अन्नधान्याचा लाभ देण्यात यावा, अशा विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात आज धुळे जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक संघटनेच्या वतीनं आजपासून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. या मागण्यांसाठी संघटनेनं तहसील कार्यालयासमोर निदर्शनेही केली आहेत. 2012 पासून वारंवार करण्यात येत असलेल्या मागण्या मान्य करण्यात याव्या, रेशन दुकानदारांना मिळणारे तुटपुंजे कमिशन वाढवण्यात यावं, सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे स्वस्त धान्य दुकानदारांना देखील घरभाडे, लाईट बिल, दिवाळी बोनस देण्यात यावा व सरकारकडून स्वस्त धान्य दुकानदारांचा कुटुंबासह विमा काढण्यात यावा, यांसह विविध मागण्यांसाठी आजपासून राज्यभरातील स्वस्त धान्य दुकानदारांनी बेमुदत संपाची हाक दिली आहे. याच पार्श्वभूमीवर धुळ्यामध्ये देखील आज काळ्या फिती लावून रेशन धारकांकडून आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी धुळे जिल्हाधिकारी व तहसील कार्यालयासमोर या आंदोलकांनी जोरदार निदर्शनेही केली आहेत.
धान्य दुकानदार संघटना, महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार संघटना व धुळे जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटना, केरोसिन परवानाधारक यांच्या वतीने 1 जानेवारीपासून बेमुदत संप पुकारण्यात आलेला आहे. 2012पासून स्वस्त धान्य दुकानदार हा मागण्या मागत आलेला आहे, परंतु ते आजपर्यंत त्यांचे कुठल्याच मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. तरी आज आम्ही शेवटी नाईलाजाने आम्हाला बेमुदत संप करावा लागत आहे, कारण आम्हाला माहिती आहे याच्यामुळे कार्डधारकांची गैरसोय होणार आहे, प्रशासनाची गैरसोय होणार आहे, परंतु आमच्याकडे त्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. आमच्या ज्या मागण्या आहेत, कमिशनसुद्धा देखील एक अल्पच आहे कमिशन, त्याच्यामध्ये आमचा उदरनिर्वाह होत नाही, कुटुंबाचं पोट भरत नाही, लाईट बिल दुनियाभरचे महाग होऊन गेलेले, घरभाडे येत नाही, तसेच जे कमिशन वाढवून द्यावे. आणि आमच्या कोरोना काळामध्ये जवळजवळ 101 स्वस्त धान्य दुकानदार हे मयत झालेले आहेत, त्यांना कोरोना योद्धाचा जे बेनिफिट आहे त्यांना काही ना काही नुकसान भरपाई मिळावी. तसेच आमचे दुकानदाराच्या कुटुंबासह सरकारने संरक्षणाची हमी घ्यावी, विमा कवच मिळावे. तसेच जसं वेळोवेळी शिक्षकांना, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना यांना आरोग्य सेवेचे जे फायदे मिळतात ते फायदे देखील स्वस्त धान्य दुकानदार त्यांच्या कुटुंबियांना मिळायला पाहिजे. अशा बऱ्याच मागण्या आमच्या आहेत. आणि जे APL कार्डधारक आहेत बिचारे, त्यांना अन्नधान्यापासून वंचित राहावं लागतं, त्यांनासुद्धा अन्नधान्य सरकारने सुरू करावे, ही अशी आमची वेगवेगळ्या मागण्या आहेत. आणि सर्वात जास्त मागणी आमची जी आहे की 25 वर्षापूर्वी वाधवा कमिशन आयोगाने आमची शिफारस केलेली होती, जर तुम्हाला स्वस्त धान्य दुकानदारांना धान्य व्यवस्थित पोहोचायचं असेल तर त्यांना कमिशन किंवा मानधन द्या. त्यावेळेस ग्रामीण भागाला 30,000 आणि शहरी भागाला 50 रुपये मानधन देण्यात यावे, अशा त्यांनी सूचना प्रस्तावित केल्या होत्या. परंतु शासनाने त्या सूचनांचं कुठलंही पालन न करता त्या वाधवा आयोगाला वटाण्याच्या अक्षता लावल्या आहेत. तरी आमचं आज नाईलाज आम्हाला बेमुदत संप पुकारावा लागत आहे. यामध्ये जे ग्राहकांची गैरसोय होईल त्याबद्दल आम्ही आपल्या सर्व ग्राहकांच्या प्रशासनाने दिलगिरी व्यक्त करतो आणि उद्या चांगला वाईट परिणाम जो होईल याला सर्व शासन जबाबदार राहील.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.